माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये आज राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम सुरळीतपणे पार पडत आहे. 0 ते 5 वर्षे वयोगटातील बालकांना शासनाकडून मोफत ही लस देण्यात येत आहे. solapur जिल्हा परिषदेच्या वतीने देखील जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये या मोहिमेसाठी चोख नियोजन केले आहे. या वयोगटातील बालकांना त्यांच्या पालकांनी जवळच्या केंद्रावर लस पाजावी असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाड यांनी केले आहे. आरोग्य विभाग व मोबाईल टीम या मोहिमेसाठी कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितले.
आपली पल्स पोलिओ मोहीम आहे जी की आपण प्रत्येक वर्षी राबवतो. ही जी मोहीम आहे त्याच्यामध्ये 2 थेंब आपण पोलिओची जी लस असते ते आपल्या 5 वर्षाखाली म्हणजे 0 ते 5 वर्षातील वयोगटातील बाळांना देतो. तर आपल्याकडे solapur जिल्हा परिषदेने पूर्ण तयारी केलेली आहे. त्यासाठी जिल्ह्यामध्ये 3124 लसीकरण केंद्र स्थापित केलेले आहे. मुलांना आपण हे लस देऊ इच्छितो. त्याच्या पुढे पुढे जाऊन आपल्या 196 ट्रान्झिट टीम, त्याच्यामध्ये मोबाईल टीम 139, तसेच 77 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 427 उपकेंद्र आहेत. आणि माझी सगळ्यांनाच अशी विनंती राहील की तुम्ही ही लस आपल्या बालकांना द्यावी. आपला पोलिओ हा आजार आपल्या देशातून जरी हद्दपार झाला असेल तरी बऱ्याच देशामध्ये आताही, आफ्रिकन देशामध्ये आताही त्याचं वावर दिसून येतो. आणि मी सध्या आता 2 वर्षाच्या मुलीची आई आहे आणि मला माहिती आहे की आपल्या बालकाचं आरोग्य आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतं आणि त्याचाच आधार घेऊन मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही नक्की जा. 2 थेंब आहे फक्त, तुमचा अर्धा तास जाणार आहे, कदाचित 10 मिनटं जायला, 10 मिनटं यायला आणि 2 मिनटं फक्त ते घ्यायला. आणि मोबाईल टीम्स आहेत आपल्या, इनफॅक्ट तुमच्या घराघरातल्या येतील, काही अडचण येणार नाही तुम्हाला. तुम्ही येतात त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.